तीन दिवसापूर्वी अबू आझमी या औरंगाबादच्या अवलादीने औरंगाजेबाचं उदात्तीकरण करण्यासाठीचा प्रयत्न इथे करतायत महाराष्ट्रामध्ये या अबू आजमीचा आम्ही देवगड मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो आणि या अबू आदमीवरती देशद्रोहाचा खटला त्यांच्यावरती घालावा असा विनंती आम्ही आज या मराठा देवगड समाजाच्या वतीने त्याचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री महोदय यांना तहसीलदार यांच्या माध्यमातून दिलेलं आहे अशा अवलादिंना वेळी जर ठेचलं नाही तर ही प्रवृत्ती वाढत जाईल आणि भविष्यात आपल्या येत्या काळामध्ये हा संघर्ष आपल्याला मोठा करा करावा लागेल म्हणून वेळीच अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी ह्या अफोआजमीवरती देशद्रोहाचा खटला दाखल करावा असं मी विनंती या तुमच्या माध्यमातून करतो आहे धन्यवाद आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल